नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मसाला भाताची रेसिपी. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम साधी आणि सिंपल रेसिपी आहे, जे की घरच्यांना केली तर नक्कीच आवडेल अशी मी रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. सर्वात अगोदर जो बिर्याणीचा तांदूळ असतो ना, तोच मी इथे वापरलेला आहे मसाला भातासाठी. आणि मुगाची डाळ छान असं मी तांदूळ आणि मुगाची डाळ टाकून छान असं स्वच्छ पाण्याने त्या तांदळाला धुवून घेते. आणि जे तांदळाचं स्वच्छ पाणी धुवून घेतलेलं आहे ना, ते पाणी पाणी काढून टाकते आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने मी तांदूळ धुवून घेणार आहे. छान असं मी आता सर्व काही तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता आपण मसाले भातासाठी फोडणी देऊया. आता फोडणी देण्यासाठी मी यामध्ये तेल टाकलेलं आहे कपभर आणि त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या नकलून टाकलेल्या आहेत आणि ही 2 हिरवी मिरची टाकलेली आहे आणि बारीक असा 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत. बघू शकता इथे कांदा छान असा परतून घेतला की त्यामध्ये एक मीडियम साईजचं मी इथे टोमॅटो कापून घेतलं होतं ते टाकून दिलं. एक बटाटा मीडियम साईजचा, एक मीडियम साईजचं गाजर आणि पत्ताकोबी थोडासा, अगदी थोडासा पत्ताकोबी घातलेला आहे. आणि हरभऱ्याची जे आपले सोले असतात ना, ते सोलून यामध्ये मी घातलेले आहेत, कारण माझ्याकडे मटर नव्हते, म्हणजेच ते वाटाणे नव्हते, त्यामुळे माझ्याकडे अवेलेबल हे म्हणजे हरभऱ्याची सोले होते ते मी यामध्ये टाकले. कवळा हरभरा बाजारातून आणलेला होता मिस्टरांनी, तेच मी यामध्ये घातलेला आहे. अर्धी वाटी घातला. आता त्यामध्ये काही मसाले घालूया. हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि बिर्याणी मसाला, धनेपूड सर्व काही मी इथे घातलेलं आहे, बघू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता छान याला आपण हलवून घेऊया आणि मस्त असं आपण याला हलवून घेतलं की त्यामध्ये आपल्याला हलवून झालं की थोडीशी आपण बारीक चिरून घेतलेली यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे आणि मस्त असं कोथिंबीर टाकून झाली की परत एकदा तुम्हाला छान असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं किती मस्त असा लाल छान असा कलर दिसत आहे ना मसाले भाताला. आणि म्हणजे असं काही क्लिअरिटी नाही आहे, पण मसाले भात खरंच अगदी मस्त झालेला माझा. आता छान असं तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते मी दोनदा तीनदा, ते यामध्ये टाकले. बिर्याणीचे तांदूळ शक्यतो वापरा, मसाले भात अगदी मस्त होतो तुमचा. आणि छान असं मी मसाले भाताला हलवून घेतला. आता त्यामध्ये शक्यतो तुम्ही गरम केलेलंच पाणी वापरा, कोमट, कारण गार पाणी वापरू नका. गार पाण्याने काय होईल, सगळी तुमची भाताची जी टेस्ट आहे ना ती सगळीच निघून जाईल. शक्यतो तुम्ही कोमट किंवा गरम पाणीच भातामध्ये घाला आणि छान असं कुकरचं टोपण लावा आणि मस्त 3 शिट्ट्या काढून घ्या याच्या. आता 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर बघू शकता किती छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. कारण या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. आणि ब्लॉग कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.